आज आपण रिकाम्या पोटी भरपूर ऊर्जा देणारे असे हे लाडू बनवणार आहोत की जे भरपूर प्रमाणात लोह, कॅल्शियम आणि प्रोटीनने युक्त असे आहेत. विशेष म्हणजे घरच्याच साहित्यात, मोजक्याच साहित्यात तयार होतात आणि इथे कुठेही आपण पाक करणार नाही आहोत किंवा तुपाचा वापर न करता अगदी झटपट दहा मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपले चांगले असे मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स, फायबर, विटॅमिन्स, कॅल्शियम असतं. आता चांगलं असं खरपूस मंद गॅसवर आपण याला भाजून घेऊयात. तर एक दोन ते तीन मिनिटातच याचा हलका हलका कलर चेंज होत आलेला आहे आणि चांगले असे हे खरपूस भाजत आलेले आहेत. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक वाटी सुकं खोबरं घालायचं आहे आणि आता लो गॅसवर आपल्याला हे चांगलं असं खरपूस कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं जे असतं ते पटकन भूक शमवण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे सुकं खोबऱ्यामध्ये लोह भरपूर प्रमाणात असतं, हाडे बळकट करण्याचं काम करतं, फायबर, प्रथिने देखील यामध्ये भरपूर प्रमाणात असतं. तर एक दोन मिनिटातच चांगलं असं हे खरपूस भाजून झालेलं आहे. कलर देखील याचा चांगला असा चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक पाव वाटी बदाम घेतलेले आहेत आणि तीन ते चार अक्रोड घेतलेले आहेत. बदाम हे हृदय आणि मेंदूचं आरोग्य निरोगी ठेवण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे मॅग्नेशियम आणि कोलेस्ट्रॉल पातळी नियंत्रित ठेवण्याचं काम देखील करतं. मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतात यामध्ये. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री आणि व्हिटॅमिन ई, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे बुद्धी तेज करण्याचं काम करतात. तर तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. आता इथे तुम्ही पाहू शकता हलका हलका याचा कलर देखील चेंज होत आलेला आहे. हे देखील साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक अर्धी वाटी खजूर घालायचे आहेत. ते देखील आपल्याला मंद गॅसवर एक दोन मिनिट चांगले असे भाजून घ्यायचे आहे. खजूरमध्ये भरपूर प्रमाणामध्ये fibre, potassium, zinc, iron, vitamins हे भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे हे आपल्यासाठी एक वरदानच आहे असं आपण म्हणू शकतो. तर मंद गॅसवर आपण हे चांगलं असं भाजून घेऊयात. जसजसं भाजत जातं तसतसं हे सगळं एकजीव होत जातं. तर तुम्ही ते पाहू शकता हे चांगलं असं एकजीव होत आलेलं आहे. आता जे हे खजूर आहेत ते आपण साईडला काढून घेऊयात. तर सगळी जी जिन्नस आहेत ती एका ताटामध्ये मी काढून घेतलेली आहेत. तर जे शेंगदाण्याचे साल आहेत ते मी तसेच घेतलेले आहेत, तुम्ही काढून देखील घेऊ शकता. आता यामध्ये एक अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. तर गूळ हे शरीरातील ऊर्जा वाढवण्याचं काम करतं, थकवा कमी करण्याचं काम करतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. तसेच त्यामध्ये झिंक आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे मी मुद्दामूनच इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही फक्त खजूर वापरून देखील हे लाडू बनवू शकता किंवा फक्त गूळसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता हे सगळे जे जिन्नस आहेत ते एका मिक्सिंग जारमध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला हे चांगले असे ब्लेंड करून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन बॅचेसमध्ये हे फिरवून घेते. तर यामध्ये कुठेही आपण तुपाचा वापर केलेला नाही आहे. तर जे शेंगदाणे किंवा जे सुकं खोबरं आहे ते तेल रिलीज करतं आणि त्यामुळे याला बाइंडिंग चांगलं येतं. तसेच आपण यामध्ये खजूर आणि गूळसुद्धा वापरलेला आहे. शक्यतो गूळ तुम्ही चिकट वापरलात तर चांगलं असं बाइंडिंग येतं. तर इथे वाटून झालेलं आहे आणि अशाच पद्धतीने सगळं जे आहे मी अशाच पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. तर हे सगळं चांगलं पहिला एकजीव करून घेऊयात, कारण दोन बॅचेसमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. तर हे सगळं चांगलं मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. पटकन लाडू वळवायला घेऊयात. तर हार्डली तीस सेकंद ते एक मिनिटातच आपले हे लाडू वळवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता अगदी अलगद हे लाडू वळले जातात, कारण याला बाइंडिंगच खूप छान असं येतं. तर यामध्ये किंवा पाक करण्याची गरज नाही किंवा तूप वापरण्याची सुद्धा गरज नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तूप घालू शकता. तर एक मिनिटातच आपले हे लाडू अशा पद्धतीने तयार होतात, तुम्ही पाहू शकता. तर आता दुसरा लाडूसुद्धा मी तुम्हाला वळून दाखवते. अगदी फटाफट होतात आणि बाइंडिंग देखील याला एकदम पटकन होतं. मिनिटामध्येच आपले लाडू हे वळून तयार होतात आणि अतिशय ऊर्जाशील असे हे लाडू आहेत. घरच्या साहित्यातून तयार होणारे लाडू आहेत आणि उपवासालाच नाही तर इतर वेळीसुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता. अगदी महिनाभर टिकतात. लहान मुलांसाठी आवर्जून देऊ शकता किंवा घरातील वयस्करांसाठी सुद्धा हे लाडू तुम्ही आवर्जून बनवू शकता. अगदी हेल्दी असे आणि ऊर्जाशील असे हे लाडू आहेत. रोज एक लाडू खाल्ला तरी देखील चालतो. तर बघता बघता आपला दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडू वळवून घेतलेले आहेत. दहा ते अकरा लाडू या मिश्रणामध्ये आरामात तयार होतात, झटपट तयार होतात आणि महिनाभर टिकतात असे हे लाडू आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपी.